चार वर्षापासून फरार आरोपीला म्हसवड पोलिसांची शिताफीनं अटक. गुन्हेगारांच्या मध्ये थरकाप उडवणारी कामगिरी. गुन्हेगार कितीही हुशार असला तरी कायद्याच्या हातात सापडतोच, हे पुन्हा एकदा सिद्ध केलंय म्हसवड पोलिसांच्या टीमनं. चार वर्षापासून फरार असलेल्या आणि जबरी चोरीसह मारहाणीच्या गंभीर गुन्ह्यात वॉरंटधारी असलेल्या आरोपीला अखेर पळशी गावातून अटक करण्यात आली आहे. दोन हजार एकोणीस साली दाखल झालेल्या गुन्हा रजिस्टर नंबर तीस ऑब्लिक दोन हजार एकोणीस अंतर्गत आरोपी रोहिदास शिवाजी जाधव यांना आपल्या साथीदारांसह तक्रारदारास लोखंडी रॉड व अन्य हत्यारांनी मारहाण करून सोन्याची चेन जबरदस्तीनं हिसकावून घेतली होती. या गुन्ह्याचं दोषारोपपत्र न्यायालयात सादर झालं होतं. मात्र आरोपी तब्बल चार वर्ष सुनावणीला अनुपस्थित राहत होता. माननीय न्यायालयानं त्याच्यावर अजामीनपात्र अटक वॉरंट काढले होते. मात्र आरोपी फरार असल्यानं त्याचा शोध मोठं आव्हान होतं. या गुंतागुंतीच्या तपासात म्हसवड पोलिसांनी जबरदस्त तांत्रिक विश्लेषण, गुप्त माहिती आणि सातत्यपूर्ण प्रयत्नांद्वारे आरोपीचा थांगपत्ता लावला आणि त्याला पळशी गावातून शिताफीनं अटक केली. सदर आरोपीला अटक करून आज न्यायालयात हजर करण्यात आली असून ही धडाकेबाज कामगिरी सातारा जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, भगवान सजगणे, धीरज कवडे, नवनाथ शिरकुळे, वसीम मुलानी, राहुल थोरात आणि हर्षदा गडदे यांनी यशस्वीरित्या पार पाडली. ही यशस्वी कारवाई म्हसवड पोलीस दलाच्या सतर्कतेचं आणि चिकाटीचं प्रतीक ठरली आहे. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.